नमस्कार मैत्रिणींनो, Deep'sTailoring Nashik या यूट्यूब चॅनलवरती मी दीपाली तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. मैत्रिणींनो, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आजच्या व्हिडिओमध्ये नेमकं काय बघायला मिळणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप खास असा असणार आहे, ज्यामध्ये आपण बघणार आहोत हाय स्पीड मशीनबद्दल. याबद्दल आपण चर्चा करणार आहोत. ही मशीन कशी आहे, कशा पद्धतीची आहे, खरोखर ही घेणं चांगलं आहे की नाही, हे सगळ्या गोष्टी आपण सांगणार आहोत. तर मैत्रिणींनो, मी जी चूक केलेली आहे ती चूक तुम्ही पण करू नये असं मला तरी वाटतंय, म्हणून हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघा, म्हणजे मी केलेली चूक तुम्ही करणार नाही. ठीक आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन प्रेस करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मैत्रिणींनो, ही आहे मी घेतलेली हाय स्पीड मशीन. या मशीनचं तुम्हाला मी सगळ्या गोष्टी दाखवणार आहे की कशा पद्धतीने ही मशीन यूज करतात, याच्यामध्ये बटन्स कसे असतात आणि कशा पद्धतीने याला चालू पण करतात, ते हे आपण बघणार आहोत. तर बघा, ही जी आहे ही जॅक कंपनीची आहे F5. ठीक आहे, जॅक कंपनीची F5 ही मशीन आहे. ही मशीन मी आत्ताच घेतलेली आहे, साधारण 2 ते 2.5 महिने झाले. दिवाळीनंतर मी ही मशीन परचेस केलेली आहे. गेल्या 16 ते 17 वर्षापासून मी काम करत आहे हे मशीन काम, परंतु माझ्याकडे जी मशीन होती ती फुल सेटलची होती, जिला मोटर होती आणि मोटरमुळे काय व्हायचं ना, ती मशीन एकदम अशी व्हायब्रेट व्हायची. ते व्हायब्रेशनमुळे किंवा जर आपण स्पीडमध्ये चालवलं तर तिचा धागा पण तुटत असायचा. तशी ही जी मशीन आहे ही हाय स्पीड मशीन आहे, हिचा धागा पण तुटत नाही जरी आपण काम करत असलो तरी. हिचा जो स्पीड आहे तो 40चा असणार आहे. मी तुम्हाला आता ऑन करून दाखवते. सगळ्यात अगोदर तर मी आता इथे ऑन करून दाखवते ही मशीन. याच्यासाठी बघा, ही अशा पद्धतीची पिन असते, ही पिन वेगळी असते बघा. हे जे सॉकेट आहे याला सॉकेट पण वेगळं यूज करायचं असतं. तर बघा, हे मी या मशीनसाठी हे वेगळ्या पद्धतीचं मी सॉकेट आणलेलं आहे आणि मी आता ही लावणार आहे. मशीन चालू केल्यानंतर सगळ्यात आधी तर बघा, आता इथे लाईट पण दिसेलच तुम्हाला, आता पुढे मी दाखवणार आहे. इथे ऑनचं बटन आहे, हे ऑनचं बटन ऑन ऑफ तुम्ही करू शकताय. तर बघा, हे मशीन ऑन करण्याचं हे पाठीमागे बटन दिलेलं असतं. हे मी आता ऑन केलं. हे ऑन केल्यानंतर इथे लाईट लागले आहे बघा, इथे तुम्हाला दिसत असेल इथे लाईट लागलेला आहे. इथे प्लस आणि मायनसचं चिन्ह आहे. ठीक आहे, प्लस म्हणजे याचा जो स्पीड आहे हा मी आता सध्या 20 वरती ठेवलेला आहे, कारण की मी 20च्या स्पीडनेच मशीन चालवते. शक्यतो हा स्पीड माझ्यासाठी पण कमीच आहे, थोडा वाढवलेला पण पाहिजे, 30 पर्यंत पण स्पीड तुम्ही करू शकताय, परंतु मला 20 एकदम कम्फर्टेबल वाटतं, त्यामुळे मी 20च्या स्पीडने हे मशीन यूज करते. आता बघा, जे प्लस आहे, प्लसचं आयकन दाबल्यानंतर इथे आकडे आपले वाढत जातात आणि हे आपलं 40च्या स्पीडपर्यंत हे मशीन आपलं चालू असतं. हे बघा, 40च्या स्पीडपर्यंत हे मशीन आहे आपलं. आणि यानंतर हे बघा 40च्या स्पीडपर्यंत. याच्यानंतर जर तुम्हाला कमी करायचं असेल तर मायनसचं बटन दाबायचं आहे किंवा हेच बटन पुढे कंटिन्यू केलं तर 5 पासून ते 40 पर्यंतच्या स्पीडने तुम्ही हे मशीन यूज करू शकताय. त्याच्यानंतर बघा हे जे बटन दिलेलं आहे इथे, हे बटन आहे आपलं शिलाई कमी जास्त करण्यासाठी, जसं आपलं फुल सेटलच्या मशीनला असतं शिलाई कमी जास्त करण्यासाठी. त्यानंतर हे आहे, याच्या साहाय्याने आपण लॉक करू शकतो आपली शिलाई, शिलाई आपण पॅक करू शकतो, लॉक करू शकतोय. ठीक आहे. त्यानंतर बघा आता इथे हे जे मशीन आहे हे मी इथे जे आहे इथे धागा ठेवलेला आहे. थोडासा कॅमेरा मी सेट करून घेते. हा बघा, हा धागा इथे लावला. हा धागा इथे लावल्यानंतर याला आपल्याला वरच्या साईडने हे बघा इथे एक दिलेला आहे, असं बाणासारखं दिलेला आहे. इथून आपण धागा लावल्यानंतर इथून आपल्याला या होलमधून आपल्याला धागा काढून घ्यायचा आहे. हा धागा काढल्यानंतर तो आपल्याला इथे ओवायचा आहे. तो धागा काढल्यानंतर इथे आपल्याला ओवायचा असतो. इथे ओवून इथून हा असा राऊंडमध्ये घेऊन आणि मग इथून आपल्याला घेऊन त्या बॉबिनला अटॅच करायचा आहे आणि बॉबिन आपल्याला इथे ठेवायची आहे. तर बघा ही बॉबिन मी इथे अशा पद्धतीने ठेवली आणि हे मी अशा पद्धतीने इथे पॅक करून घेतलेलं आहे. आता मशीन जर चालवली तर बॉबिन आपली इथे फिरते बघा, म्हणजे इथे आपली बॉबिन भरली जाते, बरोबर. ही इथे आता बॉबिन आपली भरली जाते. आता ही आपली मशीन जी चालत आहे ती 5 स्पीडवरती चालत आहे, स्पीडीचा कमी आहे. तुम्ही स्पीड जास्त पण ठेवू शकताय. 5 स्पीडवरती तुम्ही जर नवीन असाल तर करू शकताय, यूज करू शकताय, पण 5 स्पीड म्हटल्यावरती खूप स्लो चालते हे मशीन. साधारणपणे 20 पासून पुढेच आपल्याला हे मशीन चालवायचं आहे, 20 स्पीडपासून पुढे. त्यानंतर बघा आता इथे बॉबिन आपली भरली गेली. त्यानंतर सेम पुन्हा तसंच इथून जेव्हा आपण धागा घेतो, जो धागा आपण घेतलेला होता इथून, हा इथल्या साईडने इथून मी धागा घेतला, तो मी इथून आणणार आहे, परत आपल्या मशीनजवळ आणणार आहे आणि तो मी इथे लावणार आहे. इथे अशा पद्धतीने लावणार आहे. अगोदर इकडनं मग इकडनं लावणार आहे, त्यानंतर इकडनं आणि मग इकडनं लावणार आहे. हे बघा तुम्ही बघू शकता तिथे थोडासा मी कॅमेरा जवळ घेते आता.
तर बघा इथे हे अशा पद्धतीने. त्यानंतर पूर्ण याची सेटिंग जी आहे ती पूर्ण आपल्या फुल सेटलचं जे मशीन आहे तशाच पद्धतीने इथे धागा ओवायची सेटिंग आहे. इकडनंच आपल्याला सुई पण ओवायची आहे. आता याच्यासोबत मला हा दाबा भेटलेला होता, हा वाला दाबा मी भेटलेला होता. हा जो दाबा आहे हा मी चैन लावण्यासाठी मी यूज करते म्हणून हा मी इथे लावलेला आहे. तर मशीन जे आहे मैत्रिणींनो हे एकदम छान असं चांगल्या क्वालिटीचं पण आहे, जे की जॅक कंपनीचं मशीन आहे. आणि स्पीड म्हटल्यानंतर आपल्याला एकदम उत्साह येतो ब्लाऊज शिवत असताना. ज्या याचा धागा पण नाही तुटत, सारखे सारखे याचे धागे तुटत नाही. याची खासियत ही आहे की याचे धागे सारखे सारखे तुटत नाही. अजून एक याची खासियत आहे ती म्हणजे आपल्याला रोज रोज ऑइलिंग करण्याची याला गरज नाही पडत. याला ऑइलिंग करण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, हे जे मशीन आहे मी आता बटन्स ऑफ करून घेते. हे मशीन आपल्याला अशा पद्धतीने उचलून घ्यायचं आहे. हे बघा, हे उचलल्यानंतर इथे तुम्हाला दिसत असेल, आता थोडीशी डस्ट झालेली आहे, 2 महिन्यापासून मी याला ओपनच नाही केलेलं. तर बघा इथे जे आहे इथे ही अशा पद्धतीचं ऑइलिंग ऑलरेडी असतं. हे ऑइलिंग टँक आहे, ऑइलचं टँक आहे. आणि हे जे तुम्हाला धागे दिसत आहेत हे धाग्याच्या साहाय्याने ते जसं आपलं मशीन चालतं, मशीनचा स्पीड वाढत जातो तसतसं हे धाग्याच्या साहाय्याने हे जे ऑइल आहे हे पूर्ण वरती जात जातं आणि संपूर्ण मशीनला ते ऑइल पसरत जातं. ठीक आहे, म्हणजे याच्यामध्ये एक खासियत ही आहे की आपल्याला रोज रोज ऑइलिंग करण्याची गरज नाही. फक्त काय करायचं आहे, जेव्हा आपण सुरुवात करतो कामाला सकाळीच, तर त्यावेळेस 40 ते स्पीडने एक 5 ते 10 मिनिटासाठी आपल्याला मशीन चालू करून घ्यायची आहे. ठीक आहे, तर बघा आता ही अशा पद्धतीची मी मशीन घेतलेली आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला पण जर घ्यायची असेल तर ही जी मशीन आहे मी 22,000 घेतलेली आहे. 22,000चं हे आपलं मशीन आहे, जॅकचं F5चं, F5 company, Jack company आहे, F5 model आहे. ठीक आहे, मला हेच मशीन घ्यायचं होतं, दुसरं मला मशीन घ्यायचं नव्हतं, त्यामुळे मी हेच घेतलेलं आहे. आणि माझी खूप इच्छा होती हे मशीन घेण्याची. जर तुम्हाला पण घ्यायचं असेल तर तुम्ही नक्की परचेस करू शकता मित्रांनो. आता मी काय चूक केली आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे, कारण की मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं होतं की मी जी चूक केली आहे ती तुम्ही करू नका. मशीन मला खूप आवडलेलं आहे. हे मशीनबद्दल काही बोलण्यात म्हणजे हेच नाहीये की मशीन चांगली नाहीये, असं नाहीये, तसं नाहीये, एकदम छान मशीन आहे ही. पण ही मशीन जर मी अगोदर घेतली असती थोडे दिवस अगोदर, तर मला जे काही माझे प्रॉब्लेम्स झालेले आहेत, म्हणजे बॅक पेन म्हणा किंवा कंबरदुखी म्हणा किंवा अजून काही म्हणा, तर ते मला झालं नसतं.
तर त्याच्यामुळे जर मी हे मशीन अगोदर घेतलं असतं तर अजून मला चांगला रिझल्ट मिळाला असता असं मला तरी वाटत आहे. पण ठीक आहे, काही हरकत नाही आहे. आता जरी घेतलेलं आहे तरी पण कामाचा स्पीड तर माझा तसा आहेच भरपूर, कारण की मी दिवसा पण आणि रात्री पण ब्लाऊज वगैरे स्टिचिंग करत असते माझे कस्टमरचे जे काही असतात ते, आणि ऑनलाईन क्लासेस पण घेते. ऑनलाईन क्लासेससाठी पण मला हे मशीन फायदेशीर पडणार आहे आणि त्याच गोष्टीसाठी मी हे मशीन घेतलेलं आहे. माझी खूप दिवसांपासूनची इच्छा होती, ती मी पूर्ण केलेली आहे. मैत्रिणींनो, जर तुम्हाला पण हे मशीन घ्यायचं असेल तर लवकरात लवकर घेऊन घ्या, कारण की जेव्हा आपण ते मशीन यूज करतो ते पण मशीन चांगलं काम करतं. म्हणजे बघा, ते मशीन म्हणजे काय आहे मी दाखवते तुम्हाला माझं ते पण मशीन. तर बघा, हे माझं मशीन आहे जे मी अगोदर म्हणजे जॅक मशीन घेण्याच्या अगोदर हे मी यूज करत होती. ही साया कंपनीची मशीन आहे माझी. ह्या मशीनला जवळपास 16 वर्ष झालेले आहेत. खूप वर्षांपासून हे मशीन मी यूज करत आहे. हे मशीनचं पण काहीच नाहीये, मला छान असं हिने पण साथ दिलेली आहे. पण जेव्हा आपण काम करत असतो, स्पीडने काम करायचं असतं किंवा आपल्याला घाईघाईमध्ये ब्लाउजेस द्यायचे असतात, तर त्यावेळेस हिचे सारखे धागे तुटत असतात आणि हे धागे तुटल्यामुळे आपण जे आहे इरिटेट होत असतो सारखं. बघा, आता माझ्याकडे खूप साऱ्या मशीन आहेत. हे माझं फुल सेटलचं माझं अगोदरचं मशीन आहे. त्याच्यानंतर हे बघा, हे माझं हाफ सेटलचं मशीन आहे जे की मी ऑफलाईन क्लाससाठी यूज करत असते. त्यानंतर इथे पण माझं एक मशीन आहे. त्यानंतर बघा इकडे पण मशीन्स आहेत, भरपूर मशीन्स आहेत माझ्याकडे, जवळपास 5 ते 6 मशीन्स आहेत. आणि जे की ऑफलाईन क्लासेससाठी पण मला मशीन्स लागतात, त्याच्यामुळे माझ्याकडे आहेत ते अवेलेबल. जे आहेत बाकीचे ते माझे हाफ सेटल मशीन आहेत जे क्लासेससाठी मी यूज करते, आणि हे माझं फुल सेटलचं मशीन आहे. प्लस आता काय केलेलं आहे, मी हे मशीन काढून घेतलेलं आहे, म्हणजे जे पायदान होतं याचं पायदानवरून हे मशीन काढून घेतलेलं आहे आणि तिथे मी माझं पिकोफॉलचं मशीन लावलेलं आहे, म्हणजे ते आता फिक्स झालेलं आहे आणि हे माझं मशीन साईडला राहिलेलं आहे. ठीक आहे, पण हरकत नाहीये, याने पण मला खूप साथ दिलेली आहे, याला मी सोडणार पण नाही ह्या मशीनला, याच्यावरती पण मी काम करत राहणार आहे. काम आपल्याला यावर पण करायचं आहे, याच्यासाठी मी वेगळं स्पेशल असं पायदान पण मला घ्यायचं आहे, पण भविष्यात ते आपण घेऊयात. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीचं मी माझं जे मशीन आहे ते घेतलेलं आहे आणि हे मशीन एकदम छान असं आहे मैत्रिणींनो. खरोखर मी तुम्हाला सांगते, याच्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची तकलीफ होत नाही. हो, सुरुवातीला मला पण जड गेलं, सुरुवातीचे एक 8 ते 15 दिवस मला पण थोडंसं काम करताना म्हणजे आता अवघडल्यासारखं वाटत होतं त्या मशीनवरती जेव्हा मी काम करत होती तेव्हा, परंतु आता मला काही वाटत नाहीये. तर तुम्हाला पण हे मशीन घ्यायचं असेल तर लवकरात लवकर घेऊन घ्या, कारण की ह्या मशीनवरती आपल्याला कुठल्याही प्रकारचा त्रास, कंटाळा येत नाही आणि याचं व्हायब्रेशन पण नाही होत, त्यामुळे आपल्याला इरिटेट पण होत नाही.
तर चला मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे याची कमेंट मला नक्की करायची आहे आणि तुम्हाला पण मशीन घ्यायचं आहे का ही पण कमेंट मला करायची आहे. आणि हो, चॅनल जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूचं बेल आयकन प्रेस करायचं आहे, जेणेकरून अशाच प्रकारचे नवनवीन टॉपिकचे जे व्हिडिओ येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. तर बघा, अजून एक मैत्रिणींनो तुम्हाला सांगायचं आहे व्हिडिओ आपल्या संपण्याच्या अगोदर की जर तुम्हाला ऑनलाईन क्लासेस जॉईन करायचे असतील तर आत्ता सध्या आमची ऑफर आहे. 7999 रुपयाचा कोर्स तुम्हाला फक्त 1499 रुपयामध्ये मिळणार आहे, जो की लाईव्ह क्लास असणार आहे. 3 महिन्याचा आपला लाईव्ह क्लास आहे. या लाईव्ह क्लासमध्ये तुम्हाला blouse, dress, bottoms, neck design आणि स्लीव्ज डिझाईन 5 टॉपिक असे शिकायला मिळणार आहे. ब्लाऊजमध्ये सर्व प्रकारचे ब्लाउजेस राहणार आहेत, ड्रेसमध्ये पण सर्व प्रकारचे ड्रेसेस आहेत, बॉटम्समध्ये पण सर्व प्रकारचे बॉटम्स आहेत. अजून कुठलं कुठलं काय काय आहे ते बघण्यासाठी तुम्हाला आमचा ॲप डाउनलोड करावा लागणार आहे, दीप्स कोचिंग. त्याची लिंक मी दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकताय. गुगल प्ले स्टोअरवरती आपला ॲप आहे दीप्स कोचिंग नावाचं, ते तुम्ही डाउनलोड करून घ्या तुमच्या मोबाईलमध्ये. तिथे तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी आहेत अवेलेबल अशा, ज्या की तुम्हाला शिकण्यासारख्या आहेत आणि ते पण अगदी तुमच्या साडीच्या किमतीपेक्षाही कमी किमतीमध्ये. तर मैत्रिणींनो, काय बघताय, फटाफट जा, आपला ॲप डाउनलोड करा आणि कोर्स जो आहे तो जॉईन करा, शिका आणि कमवा. तर बघा मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक नक्की करायचा आहे. भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिक घेऊन. तोपर्यंत बाय बाय.